चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
श्रीदेव रवळनाथ मंदिर येथे आज महसूल विभागाच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा ही विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज रवळनाथ मंदिर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेत शेळके, चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण इत्यादी अधिकारी उपस्थित होते. सेवा पंधरवड्यामध्ये हेरे सरंजाम व लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत नोंद करणे, नागरिक नगरपालिका महानगरपालिकामधील अतिक्रमणधारक यांना अतिक्रमित पट्टे वाटप, वन हक्क धारकांना पट्टे वाटप व इतर लाभ वाटप, लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत नोंद झालेल्या शेतकऱ्यांना सातबारा वाटप करणे, विविध दाखले वाटप, विशेषतः भटक्या विमुक्त जाती यातील पात्र लाभार्थ्यांना दाखले वाटप, वारस फेरफार नोंद व सातबारा वाटप करणे हे या पंधरवड्यामध्ये कार्यक्रम राबवले जाणार आहेत.
ऑर्डर केलेलं आहे व या गतीने आम्ही त्या परत पुढं करत राहू. आम्ही प्रत्येक गाव, आम्ही काही गावं अशी घेतलेली आहे की ज्या गावामध्ये मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त ज्या ऑर्डर होऊ शकतात, जे वर्ग दोन ते एक गट होऊ शकतात ते केलेले आहेत. तसे काही गाव जसे की शिवणगे गाव आहे किंवा असे केंचलवाडी आहे, याच्यामध्ये जेवढे होऊ शकतात ते जवळजवळ आम्ही त्या लेवलला दिलेले आहेत. व सोबत राहिलेले सर्व गावांचे ऑर्डर आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, भाऊंच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर पूर्ण करू.
सेवा पंधरवडा अंतर्गत संबंधित सर्व चंदगड विधानसभाचे आपल्या गडहिंग्लज तालुक्याचे प्रांत सर, दोन्ही तहसीलदार साहेब, दोन्ही पी डी ओ साहेब, आमच्या सी ओ मॅडम, आमच्या फॉरेस्टचे सेवा पंधरवडा अंतर्गत पालन असते. हे सरकारचा आदेश, दाखले वाटपचा प्रोग्राम आहे. लक्ष्मी मुक्ती, लक्ष्मी मुक्ती करतो. लक्ष्मी हा एक असे चांगले प्रोग्राम हे सरकारनंतर वीस पंचवीस वर्ष झाला का मला माहीत नाही. तर आपल्याला जमीन आपली आपल्या नावावरती आहे, ते कर्ज भेटत नाही. मुलांच्या शाळेचं पण शाळेसाठी शिक्षण कर्ज भेटत नाही, लग्नासाठी भेटत नाही, घरासाठी भेटत नव्हतं, मेडिकलसाठी भेटत नव्हतं. जमीन आपल्या नावावर होती. आणि हा निर्णय घेते वेळी आपल्या तालुक्याच्या बऱ्याच लोकांनी उपोषण काय उपोषणचं हे केलं. खरं सातत्यानं मी आपल्या अगोदरपासून तेव्हाचे आदरणीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, महसूल मंत्री विजय साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्याचे ताकदवान कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून आदेश बेचाळीस आपण बेचाळीसशे ऑर्डर केल्या, बेचाळीसशे चार हजार दोनशे ऑर्डर झाले. एक महिना एक महिना चंदगडमध्ये, एक महिना गडहिंग्लजमध्ये राजा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी, सीओ साहेब, फॉरेस्टचे देवकर साहेब, पोलीस कमिशनर साहेब, एस पी साहेब, दर महिन्याला आपण त्यांची विजिट असेल आणि आता जे जेवढी मार्गी लागली त्यांच्यापुढे पुढे अजून ताकदीने काम करू आणि जोपर्यंत कामं संपले तोपर्यंत अशा बैठका लावू आणि त्यांचे ते प्रश्न सोडून आपण कधी राहू.
चंदगड आणि गडहिंग्लज या दोन्ही तालुक्यांच्या करिता छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवड्यानिमित्त आज आपण आदेश वाटप आणि दाखले वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय विद्यमान आमदार शिवाजी पाटील साहेब, माजी मंत्री बबनराव पाटील साहेब, या विभागाचे प्रांताधिकारी साहेब, व्यासपीठावर सगळे बसलेले सगळे माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, समोर उपस्थित असणारे तालुका दोन्ही तालुक्यातील सरपंच, सर्व पंचायत सदस्य, महसूल विभागाचे सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी, दोन्ही तालुक्यामधील सर्व इतर विभागाचे सर्व विभाग प्रमुख, त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी, बचत गटाचे सर्व महिला भगिनी, पोलीस पाटील, रेशन धान्य दुकानदार, दोन्ही तालुक्यातील सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपण सर्व लाभार्थी, दोन्ही तालुक्यामध्ये उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, दोन्ही तालुक्यामधील सर्व नागरिकांचं मी आपण सर्व या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला, सर्व कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्व उपस्थितांचा आभार मानतो.